कापड व्यापाऱ्याकडून मागितली दरमहा 5 लाखाची खंडणी, जर्मनी टोळीतील दोघांना अटक, 4 दिवसांची पोलीस कोठडी. दरमहा 5 लाखाची खंडणी मागितल्याप्रकरणी जर्मनी टोळीतील दोघांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. दोघांना न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
रुकडी तालुका हातकणंगले येथील कापड व्यावसायिक धनाजी राजाराम खुडे वय 34 यांना जीवे मारण्याची धमकी देत दरमहा 5 लाखाची खंडणी मागितल्याप्रकरणी जर्मनी टोळीतील आनंदा शेखर जाधव उर्फ जर्मनी वय 26 राहणार हनुमान नगर जवाहरनगर आणि अक्षय अशोक कोंडुगळे वय 25 राहणार मराठा चौक जवाहरनगर या दोघांना शिवाजीनगर पोलिसांनी न्यायालयाच्या परवानगीने सातारा कारागृहातून ताब्यात घेऊन अटक केली. दोघांना न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आनंदा जर्मनी याच्यावर सातारा, इचलकरंजीतील शिवाजीनगर, शहापूर पोलीस ठाण्यात विविध गंभीर स्वरूपाचे 16 गुन्हे दाखल आहेत, तर अक्षय कोंडुगळे याच्यावर 7 गुन्हे दाखल आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.